खुशखबर! महावितरण 4 जुलैपासून नवीन नियम लागू. राज्यातील नागरिकांना एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील अनेक ठिकाणी वीज कनेक्शन त्यांचे बिल भरण्याचे वेगवेगळ्या तारखा संख्या समस्या निर्माण होत असल्याने विविध सरकारी आणि खाजगी कंपन्यांना महावितरणचे सर्व बिल एकाच ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे. महाराष्ट्र न्यूज. राज्यातील रहिवासी लवकरच महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील अनेक भागातील वीज जोडणी आणि वीज बिल भरण्यासाठी तारखांनी महावितरण सरकारची विविध खाजगी व्यवस्थापनाचे सर्वश्रेष्ठ बिल ऑनलाईन भरणे शक्य केले जाणार आहे. वेळोवेळी बिल भरण्यासाठी 1% सुविधा उपलब्ध त्यांना मिळणार आहे. महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापन संचालक लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली वीज बिल आणि महावितरण या विभागातील संस्थेचे ग्राहक सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ग्रामीण पाणीपुरवठा राज्यातील पोलीस अशा विविध सरकारी खात्यात तसेच मोठ्या खाजगी कंपन्या समस्येस तोंड घ्यावे लागत आहे. ग्रामीण पाणीपुरवठा राज्यातील पोलीस अशा विविध सरकारी खात्यात नवीन मोठ्या खाजगी कंपन्या समस्येस तोंड घ्यावे लागत आहे. असल्यामुळे राज्यातील विविध कार्यालयाचे विविध वीज कनेक्शन आणि त्याचे बिल भरण्यासाठी वेगवेगळ्या अंतिम मुदत असल्याने अर्थात असल्याने वेळेवर बिल भरावे जात नाही. यावर उपाय म्हणून कंपनी किंवा संबंधित सरकारी किंवा आता महावितरण नवीन सुविधासाठी ऑनलाईन नोंदणी करून वीज बिल तोडणे बिल आणि त्या जोडणे तारखेने माहिती सूचना मिळवू शक्यता आहे. यावर उपाय म्हणून कंपनी किंवा संबंधित सरकारी विभाग आता महावितरणच्या नवीन सुविधा ऑनलाईन नोंदणी करून वीज जोडू बिल आणि त्यावर देय तारखेला माहिती त्याची संख्या मुख्यालय मिळवू शकतात. केवळ बिलाऐवजी इलेक्ट्रॉनिक बिल स्वीकारल्यास प्रत्येक स्टॅम्पवर 10 रुपये सवलत मिळून डिजिटल पेमेंट कमाल 500 रुपयावर सवलत मिळत आहे. या सुविधा तुम्ही महावितरणच्या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करू शकतात. तुमच्या जवळच्या महावितरण कार्यालयास तुम्ही याबद्दल माहिती घेऊ शकतात. या सुविधा तुम्ही महावितरण वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करू शकतात. तुमच्या जवळच्या महावितरण कार्यालयास तुम्ही भेट देऊ शकतात.